नमस्कार, मी प्रांजली. आज आहे आषाढ दीप अमावस्या. तर आज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला सूर्यास्तानंतर आपण आपल्या घरामध्ये या काही वस्तूंची धुनी केली, आपल्या घरामध्ये ही धुनी फिरवली तर तुमच्या घरातील निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखाद्या जागी एखाद्या कोपऱ्यात गेल्यानंतर भीती वाटते, तिथे काहीतरी भास झाल्यासारखा वाटतो किंवा घरामध्ये जेव्हा आपण एकटे एकटे असतो तेव्हा काहीतरी हललं किंवा काहीतरी सावली दिसल्यासारखं अशा गोष्टी होतात. रात्री झोपेमध्ये तुम्ही दचकून उठता, तुम्हाला वाईट स्वप्न पडतात, तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही कोणाला कोणाला आजारपण आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही, जो पैसा आहे तो सगळा दवाखान्याला जातो, दिवसभर झोपून राहावंसं वाटतं, रोज काही ना काही दुखणं, आज हात दुखताय, उद्या कंबर दुखते, परवा पाठ दुखते, कोणतंच काम करायची इच्छा होत नाही किंवा कोणतं काम हाती घेतलं तर त्यामध्ये यश मिळत नाही, घरामध्ये सततचे भांडणं कटकटी आहेत, जागेमध्ये काही दोष आहे. तर यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो फक्त अमावस्याच नाही, तुम्ही कंटिन्युटीमध्ये एकवीस दिवस आज अमावस्येपासून तुम्ही सुरू केला किंवा तुम्ही नंतर कधी हा व्हिडिओ बघितला, ज्या दिवशी बघताय त्या दिवसापासून किंवा कोणत्याही शनिवारपासून सुरू करून हा उपाय कंटिन्युटीमध्ये एकवीस दिवस करा. बघा तुमच्या घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होईल, घरामध्ये सकारात्मक लहरींचा जो प्रभाव आहे ना तो वाढेल, सकारात्मक लहरी घरामध्ये वाढतील आणि मग सतत कंटाळा येणं, झोपून राहावंसं वाटणं, कोणतंही काम करण्याची इच्छा न होणं या गोष्टी ज्या आहेत त्या दूर होतील आणि कुठेतरी आपल्या घराच्या शुद्धीबरोबरच आपली ऑरा जी आहे ती सुद्धा क्लीन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. या उपायाने काय होईल की घराची ऑरा क्लीन होईल, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल, पण आपल्या मनाची शुद्धी किंवा शरीराची शुद्धी होणं ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही सुरू केला तर कंटिन्युटीमध्ये तुम्ही एकवीस दिवस, जोपर्यंत हा उपाय सुरू आहे तोपर्यंत एकवीस दिवस दररोज सकाळी स्नान करताना, आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी एक किंवा दोन थेंब गोमूत्र टाका आणि त्या पाण्याने तुम्ही स्नान करायला सुरुवात करा. बघा तुम्हाला हे सगळ्या गोष्टी मी ज्या सांगितल्या ना त्या सगळ्या हळूहळू कमी होताना आणि आता तुम्हाला काम करण्यामध्ये उत्साह येत आहे, कोणतंही काम तुम्ही उत्साहाने करत आहात, तुमचं शरीर साथ देत आहे, आजारपण कमी झालं आहे, घरामध्ये प्रसन्नता वाटत आहे, तुमचं मन प्रसन्न झालं आहे, असे बरेच अनुभव तुम्हाला येतील. आणि हे तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी एक ते दोन थेंब गोमूत्र कंटिन्युटीमध्ये एकवीस दिवस टाकून बघा. फक्त पिरियड्स असतील, सुतक असेल तर टाकू नका, तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आता घरामध्ये काय करायचं आहे, सकाळी जेव्हा आपली देवपूजा झाली त्यावेळेला आपण देवघरासमोर एक निरांजन किंवा एक मातीची पंती ठेवायची आणि दररोज त्याच्यामध्ये दोन कापराच्या वड्या आणि दोन कापूर जे असतात ते आपल्याला दररोज प्रज्वलित करायचं आहे. काही असू नसू, कोणताही वार असू, कोणताही दिवस असू, हे तुम्ही देवघरासमोर करा. याचे खूप चांगले रिझल्ट, निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा प्रभावी तोडगा आहे. त्याचबरोबर आता संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वार जे आहे सूर्य मावळल्यानंतर सहजा समजा साडेसहा ते साडेसात ही माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ आपण मांडतो. तर यावेळेस आपलं मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवायचं, घरातील लाईट चालू ठेवायचे आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या आतल्या बाजूला, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे त्याच्या आतल्या बाजूला मध्यभागी काय करायचं की आपलं एक असं हवन पात्र असतं बघा, धूपदाणी असते, तर धूपदाणी तुमच्याकडे असेल तर ती ठेवायची किंवा एखादी मोठी पंती वगैरे असेल ती तुम्ही ठेवली तरी सुद्धा चालेल. आणि अशी ही धूप धूपदाणी असते ना, तुम्हाला अगदी म्हणजे स्वस्तामध्ये तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे तुम्हाला मिळून जाईल. आणि काहीच नसेल तर अगदी एखादी जुनी वाटी वगैरे तुमच्याकडे काहीतरी असेल जे की तुम्ही किचनमध्ये आता वापरत नाही, ते तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला गाईची गोवरी ठेवायची आहे. तुम्ही म्हणाल आता गाईच्या गोवऱ्या कुठे मिळतील, तर पूजा साहित्याच्या दुकानातच गाईच्या गोवऱ्या मिळतात आणि आजकाल तर ना छोट्या छोट्या गोल बिस्किटच्या आकाराच्या सुद्धा गाईच्या गोवऱ्या मिळतात, मी त्याच वापरते. तर ते बिस्किटच्या आकाराच्या गाईच्या गोवऱ्या असतात ना, त्याचे आपण दोन तुकडे करायचे आणि मग ते तुम्ही एक तुकडा आता किंवा रोज अर्धा अर्धा तुकडा त्याचा तुम्ही वापरू शकता, बराच वेळ तो जळतो, मी तसंच करते. तर अर्धा तुकडा त्या बिस्किटाचा, म्हणजे गाईची गोरी जी आहे ती बिस्किट सारखा कर, त्याचा अर्धा तुकडा करून घ्यायचा, तो ठेवायचा, त्याच्यावर शुद्ध गाईचं तूप टाकायचं. आता तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप टाकलं तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. आणि तुमच्याकडे तूपच नसेल तर त्याच्यावर कापुराच्या वड्या नुसत्या ठेवल्या तुम्ही तरी चालेल, पण तूप ठेवण्याचा अगदी अर्धा चमचा का होईना याच्यावर तूप टाका, कारण आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठीच आपण हा उपाय करत आहोत. आणि आता ठीक आहे, तुम्हाला गोवरी मिळालीच नाही, गाईच्या शेणाची गोवरी मिळालीच नाही, तर तुम्ही काय करू शकता, नारळाच्या ज्या शेंड्या आहेत तर त्या नारळाच्या शेंड्या घेतल्या, त्याच्यावर थोडंसं तूप टाकलं तरी सुद्धा चालेल, पण गोवरी असेल तर अतिशय उत्तम, नकारात्मकता दूर करण्यासाठी चांगलं आहे. त्याच्यावर आपण तूप टाकलं, त्याच्यावर थोड्याशा कापराच्या वड्या ठेवल्या, त्याच्यानंतर दोन लवंगा त्याच्यावर टाकायच्या आहेत. तुमच्याकडे तेजपत्ता म्हणजे तमालपत्र असेल तर तमालपत्र तुम्हाला त्यावर ठेवायचं आहे. चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे, त्याच्यामध्ये टाका. पिवळी मोहरी असेल तर अतिशय उत्तम, पण नसेल तर काही हरकत नाही, असेल तर आवर्जून त्यामध्ये पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. आणि हे तुम्हाला तुम आणि तुमच्याकडे गुगल धूप वगैरे असेल तर तो सुद्धा याच्यामध्ये थोडासा टाकायचा.
त्याला गुगुळ सुद्धा म्हटलं जातं बघा, हे त्याच्यामध्ये टाकायचं आणि हे प्रज्वलित करायचं आहे. तुम्हाला तुमच्या मुख्य प्र प्रवेशद्वाराजवळ प्रज्वलित करायचं. हे प्रज्वलित झाल्यानंतर याचा जो धूर निघतो तो शक्य झालं तर पूर्ण म्हणजे पूर्ण प्रज्वलित होऊ द्या, ते प्रज्वलित असतानाच घरामध्ये फिरवायचं नाही. हे पूर्ण प्रज्वलित झालं, जेव्हा त्या गोवरीचा धूर यायला धूप यायला सुरुवात होते तर त्यावेळेला आपल्या देवघरातील घंटी घ्यायची, घंटी वाजवत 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 सगळ्या घरामध्ये हा जो धूप आहे ना तो आपल्याला फिरवायचा आहे. आणि हे फिरवत असताना तुम्ही श्री swami samarth किंवा श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणू शकता. ही धुनी जेव्हा आपण संपूर्ण घरामध्ये फिरवतो तर त्यावेळेला घरातील जी नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे ती दूर होते असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे पूर्ण घरात फिरवायचं, परत मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं आणि जोपर्यंत त्याचा धूर जो आहे तो शांत होत नाही तोपर्यंत ते तिथेच राहू द्यायचं. आता तुम्हाला जर दरवाजा लावायचा असेल तर उंबरठ्याच्या आतमध्ये, आपल्या घराच्या आतमध्ये दरवाजा लावून घ्यायचा आणि उजव्या किंवा डाव्या साईडला तुम्हाला जिथे कम्फर्टेबल वाटेल तिथे ते ठेवायचं आहे. आणि पूर्ण शांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचं जे सगळं निर्माल्य असतं धुनी झालेलं तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता आणि तो ती जी धूपदाणी वगैरे आहे तर ती तुम्ही परत धूप वगैरे करण्यासाठी असं जाळण्यासाठी तुम्ही वापरू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर प्रत्येक अमावस्या अमावस्या तुम्ही तुमच्या घरात अशी धुनी करू शकता किंवा तुम्ही शनिवार शनिवार केली तरीही चालेल किंवा तुम्ही शनिवार पौर्णिमा अमावस्या अशी धुनी केली तरी चालेल किंवा तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास असेल तर तुम्ही कंटिन्युटीमध्ये आता अमावस्येपासून सुरुवात करा किंवा कोणत्याही शनिवारपासून सुरुवात करा, पौर्णिमेपासून सुरुवात करा आणि कंटिन्युटीमध्ये अकरा दिवस एकवीस दिवस तुम्ही करून बघा, तुमच्या जागेतील काही बाधा नकारात्मक ऊर्जा सुद्धा असेल तर ती बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होताना तुमच्या घरातील भांडणं आता बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झाले आहेत असे बरेच अनुभव तुम्हाला येऊ लागतील. त्यामुळे साधा सोपा हा उपाय आहे. आवर्जून आज तर आषाढ दीप अमावस्या आहे, नक्की करा. आणि यानंतर सुद्धा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शनिवार किंवा कंटिन्युटीमध्ये किंवा शनिवार अमावस्या पौर्णिमा आवर्जून हा जो उपाय आहे ना तो करत राहा. फक्त पिरियड्स असेल, सुतक असेल तर हा जो तोडगा आहे ना तो करू नका. श्री swami samarth.